खासदार साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी सालापासून वल्लभ शेठच्या पहिल्या निवडणुकीपासून आम्ही प्रचारामध्ये आत्तापर्यंत आठव्या पंचवार्षिक योजने म्हणजे आठ पंचवार्षिक योजना झाल्या. आत आज जो प्रतिसाद मिळतो आहे एवढा प्रचंड प्रतिसाद आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात मी कधीही पाहिलेला नाही. आणि याचं एकमेव कारण शेतकऱ्यांविषयी या सरकारने जी धोरणं राबवली तो एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यांचा पक्ष फोडण्याचं काम असेल, त्याचप्रमाणे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यांचा महाराष्ट्रामधले असणारा प्रभाव आणि ते पक्ष फोडण्याचं काम, त्याच्यानंतर शेतकरी विरोधी धोरणं, अशी एक नाही अनेक कारणं असे सांगता येतील की ज्याच्यामुळं आणि ज्यावेळेस एकनिष्ठपणे पवारसाहेबांच्या पाठीमागं उभे राहायची वेळ आली त्यावेळेस कोल्हे साहेबांनी स्वाभिमानानं कोणतीही लाचारी न करता स्वाभिमानानं आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब असतील यांच्या पाठीमागं राहण्याचा जो निर्णय घेतला त्यामुळं मतदारसंघांनी त्यांना प्रमाणापेक्षा जास्त रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि येत्या तेरा तारखेला आपल्याला लक्षात येईल की किती चांगल्या पद्धतीनं त्यांना मतदान होणार आहे. कोल्हे साहेबांच्या उणिवा सांगायचं म्हटलं तर कोल्हे साहेबांनी संसदेमध्ये जी प कामं करायला पाहिजे होती ती सगळी कामं कोल्हे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहेत. आत्तापर्यंत आपल्या जे काही निवडक लोकसभेमध्ये गेलेले खासदार असतील त्या सर्वांमध्ये कोल्हे साहेबांचं काम, त्यांनी केलेली संसदेतली भाषणं, त्यांनी शेतकऱ्यांविषयी तळमळीनं मांडलेले मुद्दे आत्तापर्यंत अशा पद्धतीनं कोणीही संसदेमध्ये कामकाज केलेलं नाही. मतदारसंघामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं लोकांशी संपर्क ठेवायला पाहिजे होता त्या पद्धतीनं त्यांनी संपर्क ठेवला नाही. ही त्यांची तुम्ही तुम्हाला जे अपेक्षित आहे ती बाजू आहे. परंतु ज्या वेळेस देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ आली त्यावेळेस त्यांनी तो निर्णय घेतल्यामुळं आज जनतेने त्यांना त्यांची जी उणीव आहे किंवा त्यांची जी क कमी बाजू आहे ती बाजूला ठेवून मतदारसंघांनी त्यांच्या निष्ठेला, प्रामाणिकपणाला महत्त्व देऊन त्यांच्या पाठीमागं उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मला एक सांगा की जर कोल्हे साहेबांनी शरद पवारांच्या सोबत राहायचा निर्णय घेतला नसता, अजित पवार गटात गेले असते तर काय परिस्थिती असती?
तर मला वाटतं आताची परिस्थिती याच्या उलटी परिस्थिती झाली असती.
पवार साहेबांच्या पाठीमागं राहण्याचा निर्णय घेतल्यामुळं मतदारसंघातील जनतेने बाकीचे सगळे मुद्दे बाजूला ठेवून त्यांच्या एकनिष्ठेला, त्यांच्या प्रामाणिकपणाला आणि त्यांच्या स्वाभिमानाला मार्क देऊन त्यांच्या आज जो रिस्पॉन्स मिळतो त्याचं सर्वांनी कौतुक केलेलं आहे.
भाजपचंच केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार आहे, आता अजित पवार बी सामील आहे. काय तुम्ही भाजपच्या सरकारवर खुश आहेत कसे?
भाजपचं सरकार म्हणण्यापेक्षा आता आपल्या ह्या सरकारची परिस्थिती जर पाहिली, त्यांनी जी जी आश्वासनं दिली होती, दोन कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, आजचे दि आजचे दिन येणार आहेत, अशा पद्धतीचे त्यांनी जे जे काही शेतकऱ्यांविषयीसुद्धा शेतक स्वामीनाथन आयोग लागू करू, शे उत्पादन खर्चाच्या दीडपट भाव देऊ, ह्या जे काही गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या त्याच्यानुसार एकही काम झालेलं नाही. उलटं त्यांनी न सांगितलं होतं, नोटबंदी असेल किंवा त्याच्यानंतर निर्यातबंदी असेल, असे आ कितीतरी निर्णय असे होते की ते कोणालाही न सांगता त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली आहे आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. यावेळेस कोणत्याही भावात शेतकरी भारतीय जनता पक्षाला मतदान करण्याच्या मनस्थितीत नाही.
तुम्ही शरद पवार साहेबांचा इथे फोटो सुद्धा लावलेला आहे. शरद पवार कधी कधी भाजपला पाठिंबा देतात, हा काय प्रकार आहे, इकडे कसं पाहता?
आत्तापर्यंतची पवार साहेबांची राजकीय कारकीर्द जर पाहिली तर पवार साहेबांनी बोलणंच कदाचित ते बोलले असते, पण त्यांनी कृती केलेली कोणतीही गोष्ट त्या पद्धतीनं आत्तापर्यंत दिसली नाही. आणि त्यांच्या त्या गोष्टीमुळेच आत्तापर्यंत पंच्याऐंशी सालापासून माझे वडीलसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पवार साहेबांच्या पक्षात होते आणि मी सुद्धा त्यांच्या पक्षात आहे, माझा मुलगासुद्धा त्यांच्याच पक्षाचं काम करतो. म्हणजे हे तीन पिढ्यांचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळं कोण अजितदादा असतील किंवा कोण असतील ते जरी गेले असतील तरी सर्वसामान्य जनता पवार साहेबांबरोबर आजही आहे.
मुलींच्यासाठी अजित पवारांना वेळोवेळी डावललं असं अजित पवार भाषणामधून आरोप करतात, कसं पाहता तुम्ही?
तो जर त्यांचा तसा जर मुद्दा असेल आणि प्रत्यक्ष जर परिस्थिती जर पाहिली तर स्वतःच्या मुलीला उपमुख्यमंत्री न करता यांना जर आत्तापर्यंत एवढ्या वेळा उपमुख्यमंत्रीपद जर दिलं आणि आता जर ते असं बोलत असतील तर हे मला वाटतं नीतिमत्तेला धरून नाही.
पण पवार साहेब त्यांचीच घराणं वाढवतात असं नाही वाटत? आता रोहित पवार, पार्थ पवारला तिकीट दिलं, समजा ते मागच्या पंचवार्षिकला सुप्रिया सुळे आहे किंवा हे अनेक लोक आहेत, ही हे घराणंच वाढवतात असं तुम्हाला नाही वाटत?
नाही नाही हे आता तुमचा जर तसा मुद्दा असतील तर आर आर पाटीलसारखे नेते असतील, छगन भुजबळांसारखे नेते असतील, महाराष्ट्रातले कितीतरी ज्या कुटुंब आता खासदार साहेब आहेत अमोल कोल्हे साहेब, यांना कोणती कुट कौटुंबिक पार्श्वभूमी आहे राजकारणाची? कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसणारे अनेक नेते पवारसाहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये मोठे केलेले आहेत. आणि हे करत असताना स्वतःच्या कुटुंबासाठी थोडंफार काय केलं तर त्याला आपण घराणेशाही वाढवली असं म्हणायचं काही कारण नाही.
शरद पवारांच्या सांगण्यावरूनच मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती पहाटेच्या वेळेस, असं अजित पवार म्हणतात.
तर अजित पवार आता जरी ते काही बोलत असतील तर अजित पवार फक्त ईडीच्या भीतीमुळं बी जे पीमध्ये गेलेले आहेत. आपल्याला जेलमध्ये जाण्यापेक्षा आपण सत्तेत राहू आणि समाजात मान राहील ह्या दृष्टिकोनातून त्यांना जनतेचं हित किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बाजूला ठेवलेल्या आहेत. महाराष्ट्राचा स्वाभिमानसुद्धा त्यांनी बाजूला ठेवलेला आहे आणि महाराष्ट्राला जे अपेक्षित नाही त्या पद्धतीनं त्यांच्या बाबतीत अलीकडच्या काळात ह्या गोष्टी घडायला नको होत्या. पवार साहेबांचे त्यांच्यावर असणारे उपकार असतील किंवा आज त्यांच्या कुटुंबातले, पवार साहेबांच्या कुटुंबातली कितीतरी माणसं शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर आहे आणि असं जर असेल मग जर त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना कळतं तर अजितदादांना ते का कळू नये, ह्या मताचा मी आहे.
मला एक सांगा का अतुल बेनके सुरुवातीला तटस्थ भूमिका अनेक महिना घेतली आणि नंतर मग शेवटी मी अजित पवार गट, अजित पवारच आपला विकास करू शकतात भागाचा, म्हणून मी तिकडे गेलो असं ते मानतात.
आमची माझीसुद्धा वैयक्तिक प्रामाणिकपणे मी सुद्धा खूप आग्रह धरला की अतुल शेठ बेनके साहेबांनी शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहावं आणि त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जवळजवळ ऐंशी टक्के कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की अतुल शेठ बेनके साहेबांनी शरदचंद्र पवार साहेबांना राजकारणात सोडू नये, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नव्वद टक्के कार्यकर्त्यांची भावना होती. परंतु पुढं घोडं पेंडखाली पुढं मासे शिंकले, जे घडायला नको होतं ते घडलेले आहे. आता आपण त्या बाबतीत चर्चा करण्यापेक्षा येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणं हे सर्व कार्यकर्त्यांनी आता शरदचंद्रजी पवार साहेबांच्या, उद्धवसाहेब ठाकरे साहेबांच्या किंवा राहुल गांधी साहेबांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते तालुक्यात न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने एकत्र आलेले आहेत आणि ते तुम्हीसुद्धा पाहिलेलं आहे.
तुम्ही जसं म्हणताय की अतुल बेनकेंच्या बाबत, अतुल बेनके म्हणतात की मी माझ्या पक्षातल्या लोकांचा विचार सल्ला ऐकून मग मी योग्य तो अजित पवार गटामध्ये जायचा निर्णय घेतलेला आहे, याकडे कसं पाहता?
आता ते ते तालुक्याचे आमदार आहेत, त्यांच्या त्यांच्यावर टिप्पणी करण्या इतकं मी मोठा नाही, परंतु माझ्या गटापुरतं जर विचार करायचा झाला तर सर्व गटातील कार्यकर्त्यांचं जनमत जाणून घेतल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के लोक, सॉरी साठ टक्के चाळीस टक्के लोक आदिवासी आहेत आणि इतर मागासवर्ग असे सगळे जर विचारात घेतलं, ठाकर समाजाची लोकं मोठ्या प्रमाणात आहे.
पण तुम्हाला विचारलं होतं,
ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला, प्रत्येकाच्या बोलण्यातून आलं का आपल्याला जातीयवादी पक्षांबरोबर जाता येणार नाही, ह्या एकमेव हेतूनं मी अतुल शेठबरोबर जाणं टाळलेलं आहे. कारण आपण ज्या समाजाचं नेतृत्व करतो त्या समाजाबरोबर आपण राहिलं पाहिजे आणि ही एकमेव भूमिका घेऊन मी ह्या ठिकाणी पवार साहेबांबरोबर, शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आमले साहेब, मला एक सांगा, तुम्ही भावनिकतेवर निर्णय घेता, लोक म्हटले किंवा लोकांची इच्छा आहे किंवा शरद पवारांचं वय झाले, मला एक सांगा का विकास कामं जर करायचे असेल तर सत्ता लागते, सत्ता नसेल तर विकास कामं करायचे कुठून? हे जनतेला न्याय कसा द्यायचा, ही बी भूमिका नाही वाटत तुम्हाला?
तुम्ही आता चांगला प्रश्न विचारला. लोकांनी बेनके साहेबांना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या घड्याळाच्या चिन्हाबरोबर राहावं किंवा शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहावं ह्या मुद्द्यावर निवडून दिलेली आहे. तुम्हाला विकासच झाला पाहिजे, तुम्हाला विकासच जर करायचा आहे तर येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही ज्या वेळेस तुम्ही हा मुद्दा घेऊन जनतेत जाल आणि जर जनतेने तो मुद्दा स्वीकारला तर निश्चित आम्ही सुद्धा तुमच्या निर्णयाचं स्वागत करू. कोल्हे साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीमध्ये मी काम करत असताना आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके असतील, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे साहेब असतील, हा सर्व निधी किंवा मी जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समितीचे सदस्य असतील, त्यामध्ये मंगलताई मुंडे होत्या, त्याचप्रमाणे नंदाताई बनकर होत्या, माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं, ही सर्वजणं काम करत असताना सर्वांना जो निधी मिळतो हा जिल्हा नियोजन समितीमधून मिळतो.
अनेक सदस्य आहेत.
मग त्यामध्ये खासदार आले, आमदार आले, जिल्हा परिषद सदस्य आले किंवा सर्व लोकप्रतिनिधी आले. त्यामुळं वैयक्तिक असं कोणी काय म्हणायचे कारण नाही की हे काम मी केलं, ते काम मी केलं. हे हा जगन्नाथाचा रथ आहे, हा तुम्ही कशा पद्धतीने हाकता त्याच्यानुसार मतदारसंघाचा विकास होत असतो.
शरद गुट्टे म्हणून तुमचे सहकारी होते जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी असा आरोप केला की कोल्हे सलग सहा वेळा नियोजन समितीच्या बैठकीला आलेच नव्हते.
नाही ना, ते त्यांनी जो काय आरोप केला तो आरोप हा मला वाटतं राजकीय द्वेषापोटी केलेला आहे. कारण मी जिल्हा नियोजन समितीवर काम केलेलं आहे. त्यांना खासदार साहेबांना कधीकधी मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये दौरे करायची वेळ मागच्या पंचवार्षिकला आलेली होती आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये चौपन्न खासदार आमदार निवडून आणण्याची कामगिरी त्यांनी केलेली आहे. आणि खासदार हे फक्त आपल्या त्यांच्या मतदारसंघापुरते न राहता त्यांनी महाराष्ट्रभर त्यांनी आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे आणि हे करत असताना त्यांना जी जास्तीची जबाबदारी देण्यात आली त्यामुळं कदाचित त्यांच्याकडून थोडी कामगिरी कमी झाली असेल, परंतु देश पातळीवर असेल किंवा राज्य पातळीवर असेल त्यांची पक्षाच्या बाबतीत कामगिरी सातत्यानं चांगली राहिलेली आहे आणि त्यामुळंच महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर कोल्हे साहेबांची उमेदवारी पवार साहेबांनी जाहीर केलेली आहे.
तुम्ही अनेक वर्ष इथं अनेक काळ पाहिलेलं आहे झेडपी सदस्य, आढळरावांच्या माध्यमातून काय काय कामं झाली छोटी मोठी, काय सांगते?
लोकप्रतिनिधीला त्याच्या त्याचा जो निधी आहे किंवा त्याचा जो फंड आहे तो तो मिळतच असतो आणि ती कामं होतच असतात. ही प्रोसिजर आहे, फक्त त्याच्या कार्यकालात झाली म्हणून त्याचं नाव लागतं. आणि समजा ते जरी नसले, उद्या दुसरे खासदार असले तरी त्यांचं नाव लागणारच आहे.
म्हणजे त्यांच्या काळात कामं झालेली आहेत, नाही असं नाही,
प्रो प्रोसिजर प्रोसिजर नाही नाही कामं झाली नाही असं म्हणत नाही मी. त्यांच्या काळात झाली, यांच्या काळात झाली, पण जी चांगली कामं व्हायला पाहिजे होती ती नाही झाली. छोटी मोठी कामं होतच असतात. मग ते जिल्हा परिषद सदस्य करतात, सरपंच करतात, पंचायत समिती सदस्य करतात. तुम्ही आज पण माझ्याबरोबर कोपरे गावात चला आणि आपण त्या ठिकाणी आपण श शंभर एक लोकांच्या मुलाखती घेऊ. कोपरे गावात कामं झाली नाही हा एकदम चुकीचं म्हणजे पद्धतीनं त्याचं नियोजन चाललेलं आहे. तर मी कोपरे गावात तुम्हाला एक सांगतो, तिथं एम I T तिथं एम I टँकच्या संदर्भात ते काम महत्त्वाचं आहे, ते राहिलेलं आहे. आणि त्याला अडचण अशी आहे की कृष्णा खोऱ्याचा जो लवाद आहे त्या लवादामध्ये निर्णय असा झालेला आहे की दोन हजार सालानंतर कृष्णा खोऱ्याचं पाणी अडवायचं नाही, कारण त्याच्यामुळं पुढची धरणं भरत नाही. ही त्याला मेन अडचण आहे. आणि आता आपल्याला त्याच्यासाठी मी अतुल शेठ बेनके साहेब असतील किंवा खासदार अमोल कोल्हे साहेब असतील यांनासुद्धा मी प्रस्ताव दिलेला आहे की आपल्याला काळू नदी जी आहे, खुबीच्या बंधाऱ्याच्या पश्चिमेला जी काळू नदी आहे, ती काळू नदीचं पाणी जवळजवळ दोन टी एम सी पाणी खाली वाहून जातं.
खाली होऊन जात.
ते पाणी जर आपण कृष्णा खोऱ्यामध्ये घेतलं तर दोन टी एम सीनं आपलं वॉटर अकाउंट वाढेल आणि ते वॉटर अकाउंट जर आपल्याला वाढलं तर आपल्याला पस्तीस चाळीस एम सी एफ टीचा एक बंधारा कोपऱ्याला करता येईल. आणि त्या दृष्टिकोनातून खासदार साहेबांचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत आणि त्याला लवकरच यश येईल हे मी या ठिकाणी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो.
ठीक आहे, आता तुम्ही प्रचार करतायत, कोण निवडून येईल नाही तो जनतेचा विषय, परंतु काही सात आठ महिन्यानंतर प- परत आमदारकी आहे, अतुल बेनके रिंगणात उतरणार आहे, कशी तेव्हाची परिस्थिती असते?
आता त्यावेळेस पाहू आता काय परिस्थिती राजकारणातले. आज आता राजकारणात महाराष्ट्राचं राजकारण इतकं चुकीच्या पद्धतीने चाललं आहे की उद्या काय होणार आहे काही सांगताच येत नाही.
तुम्ही उद्या अतुल बेनकेचा प्रचार करू शकता का?
आता अतुल बेनके शरदचंद्र पवार साहेबांच्या गटात आले तर शंभर टक्के करणार,
बर, नाही आले तर?
नाही आले तर मी माझ्या पक्षाचं काम करणार.